काय प्रकार आहे? पोलिसांना माहित नाही, आम्हाला माहिती आहे मटके कुठे चालतात, आम्हाला माहिती आहे त्या पावडरी विकल्या जातात. आता या मी सांगू,
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
चोऱ्यांच्या बाबतीत सुद्धा बऱ्याच तक्रारी आहेत. तुमचे काय गस्त घालणारे पोलीस वगैरे नाही आहेत कुणी या भागात? मग किती चोऱ्या झाल्या तर तुमच्या त्या चोऱ्यांच्या बाबतीत काय तक्रार होत्या रे?
मंदिर, तुंगारली जाखमाता मंदिर, मंदिरात काल रात्री तुंगारली शंकर मंदिर आहे ना, तिकडं पण काहीतरी चोर घुसले संध्याकाळी 10:30 11च्या दरम्यान पळाले काहीतरी लोक आले.
पहाटे पहाटे 5 वाजता चिक्कीच्या दुकानात.
सापडले का ते?
चालूच आहे प्रयत्न, भेटेल. फुटेज वगैरे भेटलाय त्याचा.
मी एक सांगतो, मी बरं का ओ लाड, मी अधिवेशनात पोलिसांचं कौतुक केलं, प्रशासन केलं, पण मला वाफाडे पण काढता येतात. मी नाही काढले का तर आपल्या जिल्ह्याची आपल्या अधिकाऱ्यांची बदनामी होती, मी नाही काढले. पण हा शहराची बदनामी होती. पण याचा अर्थ असा घेऊ नका, मी जर अधिवेशनात लागलो ना तमाशा मागं तुमच्या घेऊन तर मग लय वाईट लागेल. मी सिरियसली सांगतो, सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना आहे की बाबा मला उगाच तुमचा भोंगळ कारभार समाजापुढे दाखवायला लावू नका, महाराष्ट्रापुढे दाखवायला लावू नका. तुम्ही तुमचं चांगलं काम करा. या चेनीवाले, त्या दारूवाले, त्या पावडरीवाले काय प्रकार आहे? पोलिसांना माहित नाही, आम्हाला माहिती आहे मटके कुठे चालतात, आम्हाला माहिती आहे त्या पावडरी विकल्या जातात. आता या मी सांगू, आम्ही सांगायचं मी सांगतो, तुम्हाला सापडत नसेल मी सापडून देतो. तुम्ही सांगा मला दारू नाही, तुम्हाला एक तास दारूची कॅन्ड तुमच्या टेबलावर टाकतो, गांजा बी देतो, बस. नाही मला बोलायचं. पण याचा अर्थ असं नाहीये की मी आम्हाला काहीच माहित नाही. क्लब चालू आहे तिथं. मी SP साहेब स्ट्रेट फॉरवर्ड माणूस आहे, खूप चांगले, त्यांचा आदर करतो किंवा तुमचा आदर करतो. समाजापुढे नको आपल्या शहराची तालुक्याची बदनामी, पण असं पण अर्थ घेऊ नका की चालले बिंदास चालू चालू द्या. त्या ट्रॅफिकच्या बाबतीत सुद्धा मी दावा सांगितलेले, तुम्ही ते करा साहेब मेहरबानी आमच्या. 2 महिने तुम्हाला ठराव नाही मिळाला म्हणता तुम्ही,
ठराव नाही सर, TS दिलं नाही आपल्याला.
काय सांगा, जाऊन घ्यायचं ना बसून करून तिथं. अरे कलेक्टर येतो, जिल्ह्याचा प्रमुख अधिकारी, प्रशासन पोलीस विभागाचा प्रमुख अधिकारी येतो, तो तुम्हाला एवढं जर मदत करतो, आमदार तुम्हाला मदत करा बसलाय, तरी तुमच्याकडनं एवढे काम, तुमची एक काम नाही मार्गी. बाबा हे काम माझं संपलं, पूर्ण आलं, फक्त भांगरवाडीच्या पुलाचं काम जरी आलंय तर तिथं आता नवीन अडचण ठेवली, त्याला तुम्ही 4 महिने परत घालवणार अजून एका बाजूची जागा ताब्यात घ्यायला. मग हे तुम्ही 5 वर्ष का नाही केलं, हे तुम्ही 8 वर्ष का नाही केलं, 7 वर्षांनी पुलाचं काम चालू आहे, हे तुम्ही आज का सांगता मला?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.